महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारितेत योगदान देणाऱ्या पत्रकारांचा जीवनगौरव पत्रकारिता सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्यात केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मान प्रदान करीत पुरस्कारार्थींना गौरवण्यात आलंय.
महाराष्ट्रातील पत्रकारितेमध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या व्यक्तींचा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार तसेच उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जीवन गौरव पुरस्कार सोहळा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने हॉटेल बालाजी सरोवर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. हा कार्यक्रम केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसेच सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार पडला. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांना उल्लेखनीय कामगिरीबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच एबीपी माझा मुंबईचे संपादक सरिता कौशिक, दैनिक सकाळ सोलापूरचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, झी चोवीस तास कोल्हापूरचे bureau chief Pratap Naik, T V nine Marathi पुण्याचे योगेश बोरसे, न्यूज एटीन लोकमतचे वरिष्ठ पत्रकार राहुल झोरी यांचा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.